गेली वर्षानुवर्ष डोंबिवलीमध्ये गुलाबाचं प्रदर्शन हे जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये भरवलं जातं. खरं तर सर्व गुलाबप्रेमी किंवा त्याचबरोबर गुलाब उत्पादन करणारे असे सर्वच्या सर्व Maharashtra तील असणारे, मग ते पुणे असेल, नागपूर असेल, नाशिक असेल आणि ठाणे जिल्ह्यातील असणारे सगळेच्या सगळे या प्रदर्शनाला आवर्जून भेट देतात. वेगवेगळ्या गुलाबांच्या असणाऱ्या व्हरायटीज हे या प्रदर्शनाचं एक आकर्षण असतं. 20 ते 25 हजारापेक्षा जास्त गुलाबाला वरती प्रेम करणारे आणि खऱ्या अर्थाने तो आनंद घेणारे असे रसिक या संपूर्ण प्रदर्शनाला भेट देत असतात. त्यामुळे एक वेगळा आनंद हा सर्व डोंबिवलीकरांना आणि ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या सर्वांना मिळत असतो. मला खात्री आहे की या गुलाब प्रदर्शनाच्या माध्यमातून स्पर्धांचं सुद्धा आयोजन केलं जातं. त्यामध्ये किंग असेल, क्वीन असतील, वेगवेगळ्या व्हरायटीज असतील, यांची सगळ्यांची पारितोषिकं दिली जातात. आणि आशिष मोरे असेल, चंद्रकांत मोरेजी असतील, पुण्यातील काही उत्पादक आहेत, ती वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये वेगवेगळ्या असणाऱ्या की जे या क्षेत्रामधील असणारे ज्यांचं नाव आहे अशी सगळी मंडळी ही या संपूर्ण प्रदर्शनाचा एक अंग झालेलं आहे असं मला वाटतं. वर्षातून एकदा डोंबिवलीकरांना एक चांगला आनंद देण्याचं काम ही सर्व मंडळी करतात. मी शहराच्या वतीने या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.
सर, गेली 13 वर्ष झालं हे प्रदर्शन तुम्ही भरवताय, तर लिम्का बुक किंवा गिनीज बुकमध्ये याची नोंद व्हावी असं काही करणार आहात किंवा काही असं वाटतं का तुम्हाला करावी?
खरं तर लोकांच्या मनामनामध्ये हा गुलाबाचा असणारं प्रदर्शन हे भरलेलं आहे आणि गुलाबाचे प्रदर्शन ही वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष पुणा असेल किंवा इंडियन रेड फुलांचं असणारं एक असोसिएशन आहे गुलाबांचं, ही सगळीजण भरवत असतात. त्यामुळे तिथे बघूनच आपणही आपल्या शहरामध्ये हे करावं असं मला वाटलं. त्यामुळे मला खात्री आहे की शहरामध्ये एक वेगळा आनंद देण्याचं काम ही सगळी मंडळी करतात आणि खऱ्या अर्थाने मी त्यांचं नेहमीच त्यासाठी आभार मानतो.